मित्रांनो, 2023 मध्ये आणखी एक संधी जी आहे तुमच्यासाठी चालून आलेली आहे. 10वी पासवर मित्रांनो ही पदभरती होणार आहे. याची जाहिरात आज प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो, डिटेलमध्ये आपण जाहिरात जी आहे ती डिस्कस करूयात. याच्यासाठी शैक्षणिक अर्हता काय आवश्यक आहे, त्याच्यानंतर जॉब जो आहे तुम्हाला कुठे असेल, काय जॉब असेल, त्याच्यानंतर ऑनलाईन फॉर्म कुठे भरायचे, कसे भरायचे, कोणती कंपनी परीक्षा घेणार, परीक्षा कशी असेल, सगळी माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन असाल चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या. आणि मित्रांनो या व्हिडिओ लाईक करा. आणि तसेच मित्रांनो तुम्हाला या पदभरतीबाबत काही अडचण असेल तर खाली कमेंटमध्ये तुम्ही व्हिडिओच्या शेवटी जे आहे ते टाकू शकतात. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करायचा आहे, कारण की मित्रांनो फक्त 10वी पासवर जी आहे ती पदभरती आहे. ठीक आहे, तर पहा मित्रांनो, गट ड वर्ग 4 शासकीय वैद्यकीय रुग्णालय आणि महाविद्यालय म्हणजे GMC म्हणजे काय, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज. तर नागपूरच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये मित्रांनो ही पदभरती होत आहे. 680 याच्यासाठी जागा आहे टोटल. आणि सॅलरी कशी असणार आहे, 15,000 तुमचा बेसिक पे असणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही मॅक्सिमम पे जो आहे तो पाहू शकतात आणि इतर सगळे भत्ते वगैरे जे आहेत त्याला लागू आहेत. तर आता मित्रांनो परीक्षा दिनांक बाबतीत दिलेलं परीक्षा दिनांक अजून जाहीर झालेला नाहीये. तर मित्रांनो ही जी पदभरती आहे परमनंट पदभरती आहे. आणि मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथे याच्यासाठी अर्ज मागवलेले आहेत आणि परीक्षा सुद्धा तुमची ऑनलाईन होणार आहे. याच्यासाठी एक स्पर्धा परीक्षा जी आहे ती राबवण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुमचं सिलेक्शन असणार आहे. ठीक आहे, तर काही महत्त्वाचे डिटेल्स जे आहेत ते आपण पाहूयात. सर्वात आधी मित्रांनो आपण शैक्षणिक अर्हता पाहूयात. या आरक्षणाचे डिटेल्स इथे दिलेले आहेत, तुम्ही त्या सगळ्या रीड करू शकता. ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. तसेच मित्रांनो आपल्या प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ॲपवर देखील उपलब्ध आहे. तर पहा शैक्षणिक अर्हता याच्यामध्ये मित्रांनो इथे GR दिलेले आहे, ज्या अधिसूचनेने उमेदवार कोणत्याही शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. 10वी पास, फक्त 10वी पास याच्यासाठी आवश्यक आहे. त्याच्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान ऑब्व्हियसली सर्वांनाच असतं, म्हणून इथे पात्रता काय झाली, फक्त 10वी पास. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो माजी सैनिकांसाठी इथे दिलेले आहे, तरी ते यांना काय दिलेलं आहे, SSC उत्तीर्ण असल्याचे किंवा Indian army specialist special certificate education किंवा मित्रांनो त्याच्याशी इक्विव्हॅलंट काही सर्टिफिकेट असेल तर इथे अर्ज करू शकतात, काही अडचण नाहीये. त्यानंतर पात्रतेमध्ये पहा, आता शैक्षणिक पात्रता आपण पाहिली, वयोमर्यादा पाहून घ्या. तर मित्रांनो वयोमर्यादा जी आहे ते 30/12 म्हणजे 30 तारखेपासून याचे ऑनलाईन फॉर्म जे आहे ते सुरू होणार आहे. तर तेव्हापर्यंत तुमची वयोमर्यादा जी आहे ती गणली जाणार आहे. ओपन कॅटेगरीसाठी कमीत कमी 18 पाहिजे, मॅक्सिमम इथे 38 पाहिजे. त्याच्यानंतर रिझर्व्ह कॅटेगरीसाठी इथे मॅक्सिमम 43 वय वर्ष आहे. आणि महत्त्वाचं मित्रांनो ही जाहिरात जी आहे ती 31 डिसेंबरच्या अगोदर प्रसिद्ध झालेली आहे, म्हणजे तुम्हाला इथे 2 वर्षाचा आणखी एज रिलॅक्सेशन जे आहे ते मिळणार आहे 3 मार्च 2023च्या GR नुसार. ठीक आहे, इथे पहा दिले 2 वर्ष शिथिलता जी आहे ती दिलेली आहे, म्हणजे प्रत्येक पदासाठी प्रत्येक प्रवर्गासाठी मॅक्सिमम जे आहे ते 2 वर्ष आणखी ते शिथिलता दिलेली आहे. म्हणजे जिथे 38 आहे तर तिथे 40 झालंय, तिथे 43 आहे, जिथे 43 आहे तिथे 45 झालंय, अशा पद्धतीने. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथे फॉर्म जो आहे तो भरू शकतात. जे आता एज बार होण्याच्या याच्यामध्ये आहे तर तुम्ही जे आहे ती संधी आहे तुमच्यासाठी, तर इथे तुम्ही अर्ज करू शकतात. आता याच्यासाठी एक परीक्षा होणार आहे, तर परीक्षेचं स्वरूप कसं असेल तर पहा मित्रांनो 4 विषय तुम्हाला असतील, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित, हा एकच विषय आहे. तर याच्यामध्ये पहा मराठीसाठी 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजीसाठी 25 प्रश्न 50 गुण, सामान्य ज्ञानासाठी 25 प्रश्न 50 गुण आणि मॅथ रिजनिंगसाठी 25 प्रश्न 50 गुण, अशा प्रकारे 100 प्रश्न असतील आणि मित्रांनो 200 याच्यासाठी गुण असणार. सेम मित्रांनो ग्रुप डीचा आता तुम्ही आरोग्य भरतीचा जो पेपर दिलाय तर तोच पॅटर्न इथे आहे मित्रांनो आणि वेळेत सुद्धा तुम्हाला इथे 2 तास असणार आहे, म्हणजे 120 मिनिटं. ठीक आहे. परीक्षा जी आहे ती पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. IBPS या कंपनीमार्फत तुमची परीक्षा घेतली जाणार आहे, त्याच्यामुळे परीक्षा तुमची ऑनलाईनच असणार आहे. ठीक आहे. आणि प्रत्येक परीक्षेसाठी 2 गुण आहे ते तर आपण पाहिलंच. त्यानंतर मित्रांनो ही परीक्षा जी आहे जास्त शिफ्टमध्ये जर झाली तर मित्रांनो इथे नॉर्मलायझेशन जे आहे ते सुद्धा होणार आहे. आणि इथे पहा दिलेलं आहे IBPS कंपनीकडून जे सूत्र आहे ते मित्रांनो नॉर्मलायझेशन जे आहे ते केलं जाईल. त्यानंतर इथे काही डॉक्युमेंट दिलेले आहे, हे डॉक्युमेंट मित्रांनो तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तुम्हाला IBPSच्या वेबसाईटवर डॉक्युमेंट अपलोड करावे नाही लागत, परंतु मित्रांनो त्यांच्या डिटेल्स जे आहेत ते तुम्हाला भरावं लागतात. ठीक आहे. त्यानंतर आता परीक्षा फी, याच्यासाठी परीक्षा फी किती आहे तर मित्रांनो IBPS घेते म्हटल्यावर ओपन कॅटेगरीसाठी 1000 आणि मित्रांनो रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 900 रुपये इथे फी आहे. त्यानंतर आता पहा महत्त्वाचा डेट्स तुम्ही समजून घ्या, इम्पॉर्टंट डेट्स. तर याच्यामध्ये अर्ज सादर करण्याचा कालावधी 30 डिसेंबर पासून मित्रांनो इथे ऑनलाईन फॉर्म जे आहे ते सुरू होत आहेत. कधीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात? 20 जानेवारीपर्यंत, म्हणजे 20-21 दिवस जे आहे तुमच्याकडे फॉर्म भरण्यासाठी इथे आहे. फार शेवटपर्यंत पण मित्रांनो लांबवायचं नाहीये, एक 30 तारखेला लगेच फॉर्म भरा असं नाही मी सांगत, 5, 6 किंवा 10 जानेवारीपर्यंत फॉर्म जो आहे तो भरून टाकायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नंतर अडचण येणार नाही. नाहीतर मित्रांनो आता आदिवासी विभागाचा जो अर्ज भरला गेला किंवा जिल्हा न्यायालयाचा अर्ज भरला गेला तर बरेच विद्यार्थ्यांचे जे आहे ते पेमेंटचे इश्यू झालेत आणि मित्रांनो त्यांना अर्जवाढची डेट काही मिळाली नाही, मुदतवाढ मिळाली नाही, त्यामुळे मित्रांनो त्यांचा फॉर्म जो आहे तो तसाच राहून गेला. त्यामुळे तुम्ही लवकरच फॉर्म जो आहे तो भरून टाकायचा आहे. त्यानंतर परीक्षेचा दिनांक व कालावधी जो आहे तो किंवा हॉल तिकीट वगैरे तर त्याच्या संदर्भात मित्रांनो नंतर अपडेट येईल. सगळे फॉर्म वगैरे भरून झाल्यानंतर त्याचा अपडेट तुम्हाला टेलिग्रामवर आपल्या युट्यूबवर मित्रांनो मिळून जाईल. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपण वॅकन्सी मॅट्रिक्स पाहूया. टोटल जागा आपण पाहिल्या 680 आहे. तर इथे पहा मित्रांनो समांतर आरक्षण दिलेलं आहे आणि इथे सामाजिक आरक्षण दिलेलं आहे. तर याच्यानुसार एकूण जे आहे ते 680 जागा आहेत. तर याच्यानुसार तुम्ही पाहू शकता तुमच्यासाठी किती जागा आहे, तुमची इथे कॅटेगरी पाहायची आहे आणि तुम्ही समांतर आरक्षणामध्ये येत असाल, महिला जर असाल, मुली असेल तर इथे महिला आरक्षणासाठी पाहायचे, माजी सैनिक, पदवीधर, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंप, दिव्यांग, अनाथ अशा प्रकारे इथे आरक्षण जे आहे ते दिलेले आहे. आणि आणखी एक मित्रांनो एक माहिती पुस्तिका देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो ही देखील तुम्ही रीड करू शकता. त्याच्यामध्ये मित्रांनो फार काही वेगळं दिलं नाही, जेवढं व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं तेच दिलेलं आहे. परंतु मित्रांनो आणखी याच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते आपण पाहूयात. तर पहा मराठी पेपर, आता पेपरचा मित्रांनो तुमचा पेपर आपण कसा असणार आहे ते पाहिलं तर पेपरची भाषा कशी असणार आहे तर मित्रांनो इंग्रजी इंग्रजीत असेल, मराठी मराठीत असेल आणि सामान्य ज्ञान बुद्धिमत्ता तर या विषयासाठी मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये असतील. ठीक आहे, हे क्लिअर झालं. तुम्हाला यादीमध्ये येण्यासाठी 45% जे आहे ते मिनिमम गुण इथे घेणे आवश्यक आहे. त्यानंतर पात्रता वगैरे या सर्व गोष्टी तर आपण पाहिल्याच. त्याच्यानंतर एज लिमिट सुद्धा मित्रांनो आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो फॉर्म भरताना जे आहे तुम्हाला इथे सिलेक्शन करावं लागणार आहे की कोणत्या हॉस्पिटलसाठी तुम्हाला रेफरन्स द्यायचा आहे. तर रेफरन्सनुसार रेफरन्ससाठी मित्रांनो इथे जे आहे त्या हॉस्पिटलनुसार तुम्ही इथे जागा पाहू शकतात. हे बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर आहे. त्यानंतर इथे पहा पुढे, हे मित्रांनो हॉस्पिटल आणि कॉलेज आहे. त्यानंतर पुढचं पहा तर इथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व अतिविशेष उपचार रुग्णालय, म्हणजे मित्रांनो हे विभाग आहे त्याच रुग्णालयामध्ये, म्हणजे त्याच हॉस्पिटलमध्ये जे आहे ते इथे विभाग आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथे वॅकन्सी जे आहे ते पाहून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला ते रेफरन्स जे आहे ते फॉर्ममध्ये विचारले जातील, तर त्याच्यासाठी तुम्हाला तिथे रेफरन्स द्यावा लागतील. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो 10वी पासवर वर्ग 4 किंवा गट ड ग्रुप डी चे मित्रांनो ही पद भरती होत आहे. या संस्थेचं नाव दिलेलं आहे आणि कोणकोणते पद रिक्त आहेत. आता ग्रुप डी मध्ये तुम्ही म्हणशाल कोणते पद येतात, तर मित्रांनो हे बघा हे पद येतात. नागपूरमध्ये पहा प्रयोगशाळा परिचर चपराशी, प्रयोगशाळा सेवक, त्यानंतर ग्राउंडमन, हमाल, कक्ष परिचर, प्राणी संग्रहालय परिचर, अंधारखोली परिचर, माळी संग्रहालय परिचर, चौकीदार, शवविच्छेदन कक्ष परिचर, फर्रास. तर याच्यापैकी कोणतेही पद जे आहे ते तुम्हाला इथे दिले जाऊ शकतं. मे बी मित्रांनो अजून तर याच्यामध्ये काही डिटेल दिलेलं नाहीये, तुमच्याकडे जे आहे तिथे रेफरन्स देण्यासाठी चान्सेस असू शकतो. सध्या तुम्हाला काय रेफरन्स देता येऊ शकतो फक्त की कोणत्या संस्थेमध्ये किंवा कोणत्या विभागामध्ये तुम्हाला जे आहे ते फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. तर ह्या प्रकारची पदं जी आहेत ती ग्रुप डी मध्ये येतात, हे सुद्धा मित्रांनो तुम्ही पाहून घ्यायचं आहे. आणि अभ्यासक्रमाचा तपशील इथे दिलेला आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता. तर हा सिलेबस देखील मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर आणि आपल्या ॲपवर जे आहे तुम्हाला शेअर केला जाईल. आणि मित्रांनो याच्या तयारी संबंधित तुम्हाला काही मदत पाहिजे असतील तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. तुम्हाला आवश्यक जे आहे ते स्टडी मटेरियल मित्रांनो आपल्या ॲपवर जे आहे ते फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि इतरही मित्रांनो काही आवश्यकता असेल तसं तुम्ही व्हॉट्सअपला जे आहे ते विचारू शकतात. ठीक आहे. तर चला मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी 30 डिसेंबर पासून जे आहे ते लिंक सुरू होणार आहे, तर तेव्हा देखील मित्रांनो तुम्हाला अपडेट जे आहे ते दिलं जाईल, जेणेकरून तुम्हाला फॉर्म जे आहे ते भरता येतील. ठीक आहे. तर मित्रांनो या व्हिडिओ लाईक करायचे आणि याच्या संदर्भात काही प्रश्न असतील तुमचे तर खाली कमेंटमध्ये टाका. पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो सगळे कमेंट जे आहे तुमच्या घेऊन टाकू किंवा मित्रांनो खालीच कमेंटमध्ये तुम्हाला रिप्लाय जो आहे तो दिला जाईल. तर मित्रांनो चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, पुढील सगळे अपडेट तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.